पीर पंजाल जवळपास सेहेचाळीस सत्तेचाळीस लोकांना मारलं. म्हणजे ही गोष्ट अशी नाही की हिंदूंना मारलं हे नवीनच झालं आहे, ते चालतच आलं आहे आणि आपण ॲक्सेप्ट करायला पाहिजे. जोपर्यंत ॲक्सेप्ट करत नाही ही गोष्ट की तिथे हिंदूंना मारायचं असतं त्यांना, तर मग आपण त्यांना कधी वाचू शकणार. फर्स्ट is acceptance, मग हे ॲक्सेप्ट करायला पाहिजे. मग त्याच्यावर दुसरं दुमत दुमत नको कोणाचं. हे म्हणत नाही की सगळे सगळे बरेच जण आपल्या भारताच्या देशाला मानतात सगळे, पण काही लोक आहेत ते त्यांना वाटतं की हे रिलिजियस बेसिसवर व्हायला पाहिजे. तर हे असं झालेलं आहे. पृथ्वी आले कुठून ते आपल्याला बघता येईल, कोणत्या तरी चारशे सत्याहत्तर किलोमीटर लाईन ऑफ कंट्रोलमध्ये आले असतील. आणि त्याच्यानंतर मग यांनी ते काम केलं आणि त्याच्यानंतर मग एस्केप रूट जिथे आहेत त्यांना तिथून गेले. याच्यानंतर सगळ्यात मोठी गोष्ट आहे की एका महिन्याने इथे अमरनाथ यात्रा सुरू होणार आहे आणि याची जर अमरनाथ यात्रेमध्ये काय झालं असतं तर पंचवीस सव्वीस नाही, खूप सारे लोक यामध्ये मृत्युमुखी पडले असते. तर ॲटलिस्ट आता जास्त फोर्स लावून सतर्कता राहून ही मला मला वाटतं त्याच्यानंतर अमरनाथ यात्रा सुखरूप पार होईल. याच्यामध्ये एक प्रश्न उद्भवतो की सगळे म्हणतात आता काश्मीरींना आपण सोडायला नको, टुरिस्ट जायला पाहिजे, नाहीतर त्यांच्या रोजीरोटीवर परिणाम होईल. हे तुम्ही बघितलं आधी जेव्हा मिलिटन्सी होती तेव्हा टुरिझम नव्हतंच, तरी काही प्र फरक पडला नाही. त्याच्यामुळे त्यांच्यावर थोडा बहुत फरक पडेल, त्यांचे थोडेसे पैसे कमी होतील, पण टुरिस्ट गेले नाही तर त्यांच्यावर परिणाम हे हे मी मान्य करत नाही. कोणती बाब बाब होऊ शकते की जर टुरिस्ट गेले नाही तर आपण हाच भाग आपला भारताचा भाग आहे, तिथे आपण सोडून कसं देणार? मग असं एका तऱ्हेने ॲक्सेप्ट केल्यासारखं होतं की अरे तिथे नको जायला. आपण आता या मुद्द्यावरून सगळे टुरिस्ट सगळे इंडियन्सनी तिथे गेलंच पाहिजे.
आता खरं तर आत्ता आपण ज्या अवस्थेत आहोत, कारण आता हल्ला होऊन जवळपास दहा बारा दिवस झालेले आहेत आणि सगळ्यांमध्ये ही भावना आहे की आता यांना कायम.